वळतोय पुढच्या बातमीकडे. बातमी माजी मंत्री प्राजक्त तनपुरेंसंदर्भात आहे, कारण प्राजक्त तनपुरेंची प्रकृती खालावली आहे. राहुरीमध्ये महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना झाली होती आणि त्या आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठीच गेले 3 दिवस अन्नत्याग उपोषण तनपुरेंनी सुरू केलं होतं. मात्र उपोषणामुळे त्यांचं वजन सुद्धा घटलेलं आहे, त्यांची प्रकृती खालावल्याची आता माहिती मिळते. उपोषण स्थळावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सचिन बनसोडेंनी. पाहूयात की नेमकं तिथली परिस्थिती काय.
राहुरी शहरामध्ये घडलेल्या महापुरुष पुतळा विटंबनेच्या घटनेला 20 दिवस उलटून गेलेले आहे. मात्र अद्यापही आरोपीचा शोध लागत नाही आणि त्यामुळेच माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे गेल्या 3 दिवसांपासून या ठिकाणी अन्नत्याग उपोषणाला, आंदोलनाला ते बसलेले आहेत. मोठा पाठिंबा त्यांच्या या आंदोलनाला मिळताना दिसतोय आणि आपण दृश्यांमध्ये जर बघितलं तर गेल्या 3 दिवसांपासून ते या ठिकाणी बसून आहेत. त्यांची प्रकृती देखील हळूहळू खालावत चाललेली आहे. तर 2.5 ते 3 किलो वजन देखील त्यांचं कमी झालेलं आहे. मात्र प्रशासनाकडून तपास सुरू आहे. या पलीकडे कुठलंही आश्वासन अद्याप त्यांना मिळत नाहीये आणि आपल्या मुलाला पाठिंबा देण्यासाठी त्यांचे वडील माजी खासदार प्रसाद तनपुरे हे देखील 3 दिवसांपासून या ठिकाणी येत आहेत आणि राहुरीकरांसोबत ते देखील या उपोषणाला पाठिंबा देताना बघायला मिळत आहेत. आपण त्यांच्याशीच बोलूया.
खुद्द पालकमंत्र्यांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलं की ते आले होते की लवकरात लवकर या ठिकाणी आम्ही हा तपास लावू आणि तपास का लागत नाही? मग तुम्हाला सापडत नाही का? तुमच्यावरती काय प्रेशर आहे की तुमच्यावर प्रेशर असावं अशी शंका निर्माण होण्यासारखं वातावरण लोकांच्या मध्ये निश्चितपणे निर्माण झालेलं आहे.
Sachin Bansode, Saam TV news, Rahuri, Ahilyanagar.